हाय, नमस्कार. हे बघा माझे जुल्फे आणि जुल्फ्यांना लावली त्या दिवशी मेहंदी, सारून काढलंय त्या दिवशी सक्रातीच्या टायमाला. तर आली ब्युटी पार्लर मध्ये. हे तर मिरच्या निवडल्या त्या पार्लर वाली ना, आता मला तेल लावायच्या त्या.
काय करावं?
नाही, नवीन फॅशनचा ड्रेस आहे, मी बी घातलाय. लय मला लय जण विचारत होते, अव काय माहितीये का, होय काय म्हणत होत्या की राधा नवीन गावन घेतलाय का? म्या म्हणलं नवीन गावन नाही घेतला, घालून घालून ठेवला होता. म्हणलं उशीर आता करा ध्यान झालं त्याचं, मग घातला.
त्यांची.
व आहे त्या का लय मोठ्या ह्या का ह्यांना धरला होता एक गुळ्या आणि तिला सोडून पुन्हा
बांधला नसतं तरी त्याला.
मला उचललाच नाही व ती.
म्हणलं होतं तिथलं बांधून ठेवला असता दावणीला तर पुष्पाजी आल्या आल्या म्हणले असते बया तर सगळी रानात आहे, ह्याला कसं काय इथं दावणीला ठेवलाय. काय काय कमेंट्स मला काय येतात माहिती का मेघात आहे, काय बाया राधी लईच मेकअप करते, लईच हिंडते इकडं तिकडं.
काय व? हाय हाय चालू आहे. आणा आणा.
बघा ब्युटी पार्लर करत करत गिरणीला पण दळण आलं.
माझं पण दळायचंय की, मी गेलते भैच्या दुकानात बाजरी आणायला.
चालू आहे चालू आहे. नाही दिसत तुम्ही. केस दाट झाले ते चांगले.
त्या लावताना काय करायचंय?
मला घेऊ नको, मला घेऊ नको, तो का हळूच कॅमेऱ्यात येऊन उभा राहता या.
होय, केस दाट झाले चांगले.
तुम्ही आज ती कॅन्सलच करा बरं, बसू द्या बरं माणसाला घडीभर.
हा ना,
छान झाले.
छान झालं ना.
मग काय उगाच.
आव ते सफरचंद खाल्ला की गोर होत या.
पलीकडे तोंड करा तुम्ही.
असं आहे काय?
हा, कांद्याची पात खाल्ली की केस वाढते ती या.
ते बी आलं होतं मग सफरचंदाचे.
तर मला लय जण नावं ठेवतात व, म्हणते ती राधी चांगली राहत नाही, लय हिंडफिरी हाय असं तसं. लोकांना काय करायचंय व, माझं कसं का असं ना, म्हणते ते सुकाट बोंबलाचं पण झालं काय तुझं, झालं काय तुझं, काय रोजच उठायचं आणि सुकाट बोंबला पुढं बसायचं का व?
आता हाय का हो तुला उठायला?
आता रोज तुम्हाला सुकाट बोंबील खाय दिला मॅडम, तुम्ही खाचान का सांगा?
नाही नाही.
एक दिवस तर तुम्हाला वांग बटाट खा वाटन. आता रोजच मी इकत बसायचे सुकाटन बोंबील, त्या माणसांना त्या भाजीपाल्यावाल्यांना काय करायचं सांगा बरं? माणसांना चान्स देते मी कधी वांगा खा.
कुठे लावली हो मेहंदी तुम्ही?
बहिणीने लावली हो बारक्या.
महिनाभर इथं म्हणून.
ह्या का आज म्हणलं जावं म्हणलं तेल लावायला. नाही आहो डोक्यात काय तुम्हाला भ्या वाटत असं.
काय करा, केस वाढली का नाही पण माझे?
वाढले वाढले, लय दाट झाले.
जुल्फे.
जुल्फे म्हणा, केस म्हणू नका, ह्याला राग येतो या.
कशाला केसांना का तुम्हाला?
केसांना राग येतो, मला नाही येत.
ए करा बाया बंदवास करा आम्हाला बसू द्या.
बसा की, तुम्हाला काय नाही म्हणलंय, बसा की तिकडे तोंड करून. इथं आव इथं ठेवलंय किती, त्याच्यावर
आम्ही येतोय की तिकडे.
मिरची.
बसा की.
मिरचीच्या ढिगाऱ्यावर. मिरचीवर बसावं.
तर ह्या बघा, मी काय म्हणते, आपला नवरा आपल्याला आणून देतो, आपण नटाफटा करायचं, आपण साड्या घालायच्या, आपण गाऊन घालायचं, आपण मेकअप करायचा, गन पावडर आपलं उडणार आहे का लोकांचं उडणार आहे, सांगा बरं. मेघा तुम्ही सांगा, कुणाचं उडतं या?
आपलंच.
आपण नटाफटा केल्यावर आपलंच उडतंय का नाही?
मग काय.
मग मी हिंडली तर माझ्या नवऱ्यानं मला पैसे दिलं म्हणून मी हिंडली, कुणाचं काय जातंय का?
नाहीच की.
समजा आता काल मी सोनीकडे चालली होती, तुम्हाला माहितलं का मी पैसे?
नाहीच की.
मेघा तुम्हाला माहितलं का?
नाही की.
नाही. मी आता माझ्या नवऱ्यानं मला पैसे दिल्यावर मी गेली, गेली का नाही?
मॅडमने आणलं अजून बुचक.
ऐकून घ्या की, गेली का नाही मॅडम, गेली का नाही हो मी बहिणीकडे माझ्या आली का नाही सक्रात बिक्रात करून?
आम्ही इथंच वाट बघतोय.
तर मला सगळे म्हणते ते नुसती हिंडती हिंडती हिंडती, लय हिंडफिरे हाय, लय हिंडफिरे हाय. आणि नवी साडी घातल्यावर सुद्धा नावं ठेवतात आहो मला, आणि गावन घातल्यावर बी नावं ठेवते ती या.
तुम्ही कसं जाता?
आता काय आम्ही गावन घालाव का नाही, लुगडं घालाव का नाही, नवं काय आम्ही काय नटाफटा करावं का नाही? आता आमच्या घरात पावडरचा डबा आणलेला आम्ही कुणाला लावायचा? नाही तुम्ही सांगा, आता घरामध्ये नवऱ्यानं पावडरचा डबा आणून ठेवलाय, लालीची बाटली आणून ठेवली या, मग ती लावायची कुणाला? आता आपण आपल्या पैशाच आणल्यावर, आता तुम्ही मिरच्या आणल्या त्या, तुम्ही आम्हाला मसाला द्याचाल का? नाही का नाही देणार?
200 रुपयाच्या मिरच्या.
मग विचार करा, मग मी माझा गन पावडर कसा कुणाला देईल? माझा गावन मी कुणाला देईल का? आणि कुशाल म्हणते शेजाऱ्या पाजाऱ्याला द्यावा. आता ह्यांना आणल्या त्या मिरच्या, आता मसाला करते, आता देतील का मला? देतील का मेघाताई?
नाहीच की येणार.
तुम्ही द्याचाल का हो?
नाही हो नाही.
नाही. मग मी कसं गन पावडर तुम्हाला देईल का?
नाहीच की.
विणी घालायची काय मग?
बघा आता तुमच्या मनानं येणे घालायची.
चला होऊ दे तुमचा कार्यक्रम, आम्हाला जाऊ दे घरी.
ह्याला जायचंय म्हणल्यावर.
कुणाला जायचंय?
तुम्हाला म्हणजे तेल नको लय लावाय हो. शाळेत जायचंय ना?
माझं काय नाही, शाळेत जायचं तर डोक्याला कोण बघताय? मॅडम सुद्धा, मॅडम पुढं 10 तासभर थांबली तर मॅडम माझ्याकडे बघत सुद्धा नाही. खरंच अहो, शाळा सुटली की मॅडम निघून जाते, बघत सुद्धा नाही माझ्याकडे.
थांबा किंवा मला बघा म्हणायचं की मग.
एखाद्या वारीला मॅडम असली बघते की मला खाली मान घालून उभं राहावं लागतं.
नाही कांगू आण की. संचिता, कांगू आण की.
ए पोरे, नाही इकडं.
एक बाई आहे व, मला लय कमेंट टाकते, लय म्हणजे लय कमेंट टाकते. कोण आहे कोणाच ठाव, तिचा नवरा तिला काहीच आणून देत नाही वाटतं.
जळत असेल व.
बहुतेक ती माझ्या नवऱ्यावर जळते व, माझा नवरा चिकना दिसतो म्हणून.
जलन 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 होती है उसे.
हा, तिला वाटत असन हिलाच कसं काय एवढा भारी हिरो नवरा भेटला या. आ त्याच्यासाठी पुण्य करायला लागतं,
तेवढं आहे.
पुण्य करायला लागतं, ते सक्रातीला व्यवसाय जायला लागतं या, आणि
चांगलं कांगवा.
बस करा बस करा.
बायांमध्ये बसल्या उखाण्यामध्ये नाव घ्यायला लागतंय नवऱ्याचं.
मग काय तर आवर्जून.
मग मी बी घेतलं होतं की.
काय घेतलं होतं? घ्या की मग एक.
घेऊ काय?
हम्म.
ऐ,
सक्रातीला गेली व्यवसायाला, ताटात ठेवला लोण्याचा गोळा, कारभार आमचा भोळा आणि म्हशीला मारतोय डोळा.
ये माघारी, नाव घ्यायचंय. <laughs>
आता मग
किती छान.
बारके कंगवेने विचारताय काय?
त्यांची केस तितकी भारी आहेत. होय.
काय बोलता?
पुढचं हे भांग पाडून द्या की मग, तुमचं कसं आहे?
विचारता नाही
कसा बी पाडा तुमच्या मनाला, मला काय नाही, कसं बी चांगलं दिसतंय व.
अव.
अहो मी तुझ्या का तुम्ही माझी कशी बी येणी घाला, मी हिरोनी दिसणार. आणि मी हिरोनी दिसली की कमेंट मध्ये लगेच मला नाव ठेवतात, खरंच लगेच मला म्हणतात.
बरं पाडा की बाय, कसा भांग होता तुमचा?
हा का, हितनं पाडा, हितनं पाडा, हितनं पाडा, कुठनं बी पाडा हितनं.
हो का, हिथनं पाडा कुठनं बी काढा. असं आहे का? असं आहे का?
हा.
सरळ बसा.
का हो नीता ताई तिकडं गेला?
जाती ना, झाडून काढायचंय.
तुम्हाला वाटत असं आता हिला केसरला तेल बिल लावलंय तर आपल्यापेक्षा देखणी दिसायला लागले.
नाही बाय, तसं नाही.
म्हणून चला.
मेहंदी लयच रंगली व कावीची मी.
हा ना, ब्रँड आहे मी,
हो.
बघू बघू की मेहंदी, तुमची मेहंदी.
ब्रँडेडच वापरत असते. कशाची? अहो माझा नवरा लय माझ्या प्रेम करतोय.
<laughs> काळी भंगार झाली बाबा.
मग त्या दिवशी ब्युटी पार्लरला जायला मला पैसा दिलं आणि हरवून आले बाजारात जाऊन.
हा. होय का?
मग 2000.
किती दिलत? अगो बाय बाय,
बघा, 2000 हरवून आलं.
2000ची नोटच गमवून आले.
2000ची नोट.
म्हणजे नोटात नोट होते व 500चे 4 गमवूनच आले.
हा हा.
पण नवऱ्याला कळत नाही वय. आदल्या दिवशी मी मागितलं, रडू रडू मागितलं तर रुपया दिला नाही. ज्या दिवशी मी हरवायची होती त्याच दिवशी दिला ते पैसे बी.
मग ते हरवायसाठी काय म्हणलं का मग?
कशाला मी सांगितलंच नाही.
<laughs>
नाही ना, नवरा माझा मारत नाही मला कवा बी.
त्याच मारते.
लय माझ्यावर लय प्रेम करतोय नवरा माझा. उलट हरवल्यावर मी जर म्हणलं असतं ना पैसा हरवला तर मला म्हणलं असतं अजून 5000 देऊ का? आणि तसं ड्रायव्हर आहे तर की अहो.
काय काम करते तर? होय.
हाय ते खरंच रोज गाडी कसली येते ती? कशाची आहे?
अव ती गाडी आहे ह्याचे काय म्हणतात ते,
दिल्ली वेणी घातली
कुरिअर
वह्याची वाहतूक
वय.
कुरिअर.
करतात ना.
दिल्ली वेणी घातली.
आता कशी ब्युटीफुल दिसायला का नाही?
दिल्ली गेली केस इथं.
छान छान.
का फिट घालू?
घाला तुमच्या मनानं.
कशा मिरच्या आणल्या?
फिट घालू का अशीच
200 रुपये.
कुठून?
ठेवू?
घाला की तुमच्या मनानं घाला, कशी पण फिट घाला.
होय, मग घ्यायचे होते का नाही चांडणे?
खरं तुम्ही कधी कट केलं केस? सेप दिलाय वाटतं.
अहो नाही केलं, कटच नाही केलं मी.
लय छान झालं तर.
घ्यायचं असतंय ग.
तुम्हाला घ्यायचं होतं काय?
तुला म्हणलं होतं ना मला एक. हा,
हम्म.
तिला महागच मग. हा.
या बसा, झालं.
नाही आला त्याच्यात तुम्ही.
काढावं लागेल मग तुम्हाला.
ते बळे बी घेणार नाहीत तुम्हाला.
बॅक कॅमेरा फिरवावं मग.
नगा नगा म्हणायचं, नोकंड्यावर बघायचं. काय बोलता?
<laughs>
मी बघितलंच नाही.
नाही, त्यांच्या नावावर नाही.
नाही आवडत का? आम्हाला आवडत आहे.
आमच्या नवऱ्याचं बी नसतंय बाबा काय.
आता आपण धाकली सक्रात करू काय हो मेघात आहे.
कधी आहे ते सांगा ड्रायव्हर सोडून.
हा, तेवढं कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
हे बघा कशा बघा की त्याच्यावर युट्यूबवर लय मेकअप करायचा.
अहो नाही हो, ती लहान मुलांचंच दाखवते ती.
सांडूस तर मेकअप करायचा.
सांडली पाहिजे.
मग काय तर मी इडं नाही घेतलं, मला इडं घ्यायच्यात आहे अजून.
माझी पोरांची पोर आंघोळ करायची.
पोरं आंघोळीचं दाखवते ती, पण बारक्या संक्रांतीचं दाखवत नाही.
हाय का? करते व्हिडिओ. आणलाय मोबाईल आपला नीट करून, नाही तर अगोदर चार्जिंगच टिकायचीच नव्हते, चार्जिंगच टिकत नव्हते.
काय झालं मोबाईल? मग काय केलं?
काय नेलता दुकानातून काय?
दुकानात नेलतं, पण काय त्या दुकानवाल्याने सांगितलं काय झालं नेमकं?
चार्जर बदला म्हणला, पेन खराब झाले, बदल.
हा, साकेटची होय, साकेट.
झाली.
झाले बघा. कशा आहे लांब सडक आहे का नाही? नागिनीवाणी नुसते केस माझे.
आता मस्तपैकी मस्तपैकी तोंड धुवा आणि जावं मेकअप करून सण्याला आणायला.
नागिनीवाणी केस होते.
हॅलो,
बर.
ते दुकानावर.